झाडीपट्टी नाट्य रंगभूमी सांस्कृतिक बैठकांची अद्भुत जागा आहे, जिथे कला आणि सृजनशीलतेच्या अनेक धारा एकत्र येतात. या रंगभूमीमध्ये असलेल्या नाट्यकलेवर लोकांची गोड झाली आहे, जी त्यांच्या जीवनातील विविध रंग दर्शवते. या रंगभूमीवरची प्रत्येक नाटक एक कथा सांगते, जी झाडीपट्टीच्या मातीमिळीतून उगम पावलेली असते. नाटकेद्वारे त्या ठिकाणच्या मानवी भावना, संघर्ष आणि आशा या मुद्द्यांना उजागर केले जाते. कलाकारांनी आपल्या दृष्टिकोनातून दर्शकांना एक यथार्थ अनुभव देण्याचा प्रयत्न केला आहे. झाडीपट्टी नाट्य रंगभूमीवरच्या नाटकांमध्ये स्थानिक जीवनाचा गहन अभ्यास आहे, जो दर्शकांना त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक अनोखी झलक देतो. रंगमंचावर साकारलेल्या व्यक्तिरेखांमध्ये झाडीपट्टीच्या लोकजीविकेच्या समस्यांचा समावेश होतो, ज्यामुळे प्रदेशातील जनतेच्या अनुभवांची प्रगल्भता उजागर होते. या नाटकांचा प्रभाव काय आहे याचा अनुभव घेताना आपल्याला समजते की कला आणि सृजनशीलता एकत्र येऊन समाजातील बदलाव करण्याची क्षमता ठेवतात. झाडीपट्टीचे कलाकार आपल्या कार्यात जीवनाचा गहन विश्लेषण करतात, ज्यामुळे त्यांच्या नाटकांमध्ये श्रवणीयता असते. रंगभूमीद्वारे संवाद साधण्यासाठी एक महत्त्वाचा साधन आहे, जे लोकांना एकत्र येण्याची संधी देते. या संदर्भात झाडीपट्टी नाट्य रंगभूमीवर अनेक कार्यशाळा आणि सेमिनार आयोजित केले जातात, जे कलाकार आणि प्रेक्षक यांच्यातील संबंध सुदृढ करतात. अंतिमतः झाडीपट्टी नाट्य रंगभूमी एक जागा आहे जिथे कला जीवन ओततो. नाट्य, गाणी आणि नृत्य यांच्या संयोगाने लोकांना एकत्र आणलं जातं. हे रंगभूमीच्या धर्तीवर सजवलेले नाटक एकत्रितपणे सांस्कृतिक वारसा जपण्याचा एक अमूल्य अनुभव आहे. या सृष्टीत झाडीपट्टी नाट्य रंगभूमी सदैव एक प्रखर मोठा हृदय बनून राहील. तिच्या माध्यमातून लोक आपली सांस्कृतिक ओळख शोधत आहे आणि हेच कारण आहे की ही रंगभूमी कलाकारांसाठी एक प्रेरणास्थळ म्हणून कार्य करते.